महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सहा डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिन आणि आपण बघतोय की राज्य, देश आणि जगभराच्या कानाकोपऱ्यातून भीम अनुयायी आणि तमाम भारतीय बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येनं येतात. लाखोच्या घरामध्ये ही संख्या असते, त्यामुळं स्वच्छतेचा देखील प्रश्न निर्माण होतो. मात्र त्यावर मात करण्यासाठी एक टीम अशी या ठिकाणी कार्यरत आहे की ज्याचा आपल्या सर्वांना अभिमान वाटेल. आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी हा नारा घेऊन आम्ही आंबेडकरवादी युनिट जे उच्च शिक्षित तरुण आहेत ते स्वतः बॅग घेतात किंवा हातामध्ये हँडग्लोव्ज घालतात, मास्क लावतात आणि जे घाण कचरा, केर कचरा जो पडलेला आहे तो चैत्यभूमीच्या इतक्या मोठ्या क्षेत्रफळातील हा कचरा ते साफ करतात. यामध्ये कोणतीही लाज किंवा संकोच बाळगत नाहीत. स्वतः या स संस्थेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. दादा, काय नाव तुमचं? ही संकल्पना आपल्या डोक्यात कशी आली?
अ, माझं नाव बुद्धभूषण शिंदे आहे. अ, ही संकल्पना येण्या येण्यामागचं कारण की की बी एम सी ज्या सोयीसुविधा पुरवते आणि त्याच्यासमोर ह्या सगळ्या विस्कळीत विस्कळीत होऊन जातात आणि आपण बघतो की मग काय होऊन जातं की त्याच्यामध्ये अ, इथे आलेल्या गरीब समाजाचं नाव खराब होऊन जातं की इथे रस्त्यावर कचरा, पण रस्ता कचरा हा टाकायचा कुठे? जर तुम्ही कचरा पेटीतच टाका आणि त्यांना जर ऑप्शनच नाही ना त्यांच्याकडे, आणि कचऱ्याच्या पेट्या तुम्ही बघतात की विशिष्ट अंतरावर असतात. त्यामुळे आम्ही आंबेडकरवादी संघटनेच्या माध्यमातून जागे जागेवर आहे, पूर्ण वीर सावरकर रोड अगदी हिंदुजा हॉस्पिटलपासून ते इंदू मिलपर्यंत आणि शिवाजी पार्कच्या चारी बाजूला शिवाजी पार्कच्या चारी बाजूला आम्ही लोक इथे अ, माझे व्हॉलेंटियर्स उभे आहेत. प्रत्येक पोलवर किमान दहा ते बारा जणं उभे असतात. अ, त्यामध्ये मुलं मुली दोघांचाही समावेश असतो आणि ते तिथे कचरा होऊ न देण्याचंच काम करत असतात. अशा प्रकारे त्यांचं काम चालू असतं.
दादा, काय सांगाल थोडक्यात, कशा पद्धतीने हे काम उपक्रम चालू असतो?
अ, जय भीम. माझं नाव अविरत अशोक गायकवाड, मी या संस्थेचा महासचिव आहे. हा उपक्रम आपण सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत हा करत असतो. यामध्ये प्रामुख्याने अ, मला एक सांगायला आवडेल आपल्याला की या उपक्रमामध्ये गेले आठ वर्षे एक एकाहत्तर वर्षाच्या आजी आपल्या हातामध्ये पोस्टर घेऊन बाबासाहेबांचे स्लोगन घेऊन उभे असतात. की म्हणजे आम्हाला त्यांच्याकडून एक ऊर्जा मिळते की एक एकाहत्तर वर्षाच्या आजी जर आ, अ, बारा बारा तास कंटिन्यू उभे असेल तर आपल्यासारखी तरुण मुळे का नाही उभे राहू शकत. तर असे पण आपल्याकडे एक अ, तरुण शिक्षित आहेत, वयोवृद्ध वर्ग आहे जो या उपक्रमामध्ये सहभाग घेऊन आपला आजच्या दिवशीचं जे योगदान देतो.
ताई देखील आपल्यासोबत आहे. ज्या तरुणी आहेत त्यांचा देखील विशेष आणि लक्षणीय सहभाग आहे. ताई, काय सांगशील, ज्या पद्धतीनं तुम्ही ह्या स सगळ्या कॅरी बॅग घेता, जागोजागी फिरता, आव्हान देखील करता आणि प्रबोधन देखील करता, स्वच्छतेबाबत जनजागृती देखील करता, काय सांगशील?
बघा, आता तर सध्या राजेश्वरी निकाळे माझं नाव.
नाव सांग.
अ, मी आता तुम्ही बघू शकता युवा पिढी आज इथे उभी आहे, एक मुलगी.
बाबांच्या विचाराच्या थोर मी त्याच लाईनीला चालले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आज प्रत्येक मुलगी आज बघते, मुलाला एकत्र घेऊन आम्ही सगळ्या गोष्टी करत आहोत. इकडे काही लोकांना नाही माहिती आहे कचरा कुठे टाकायचा, काय करायचा. सगळ्या गोष्टी अवेलेबल असताना पण आम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगतोय की याच्यात कचरा टाका, हे टाका, आणि समाजही आम्हाला सपोर्ट करतो या गोष्टीसाठी.
ठीक आहे दादा, काय नाव तुझं? सकाळपासून तुम्ही ही मोहीम राबवता, कधीपर्यंत ही मोहीम किती दिवस चालते दरवर्षी आणि कशा पद्धतीने हा कचरा उचलला जातो?
नमस्कार, जय भीम. माझं नाव तेजस रवींद्र जगताप, मी अंबरनाथवरून येतो. नेहमी सांगितल्याप्रमाणे आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी हा उपक्रम आम्ही आठ वर्ष राबवतो आहोत. नवव्या वर्षात पदार्पण करत आहोत. आमचे अध्यक्ष बुद्धभूषण शिंदे यांनी ही संस्था काढलेली आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपला जो समाज आहे जो बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढ्या कष्टाने आत्तापर्यंत इथपर्यंत आणलेला आहे, त्या समाजासाठी आम्ही काही देणं लागतं म्हणून आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी हा दरवर्षी आम्ही का उपक्रम राबवतो. आमचा समाज हा येणाऱ्या काळात एवढी चांगली प्रगती करेल याची मी आशा बाळगतो. आणि हा आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी टॅगलाईन घेऊन आम्ही दरवर्षी सहा डिसेंबरला इकडे सकाळी नऊ वाजल्यापासून तर रात्री नऊ वाजल्यापर्यंत ही कचरा वगैरे हा चकाचक करून टाकतो.
पूर्ण चकाचक करून टाक.
गेले एक टन या द दोन टन हा कचरा आमच्या संस्थेमार्फत गोळा केला जातो.
ओके. दादा, का काय नाव तुझं, कशा पद्धतीने हा सहभाग घेतोस आणि कसा आनंद मनाला वाटतो तुझ्या?
माझं नाव वरुण गायकवाड, जय भीम. गेल्या आठ वर्षापासून आम्ही इथे हा उपक्रम राबवतो आहे. हा आमचा आता नववा वर्ष आहे. काही दिवसापासून ही गोष्ट आम्ही काही वर्षांआधी तुम्ही बघितलं असेल की नाही का, खूप टनमध्ये कचरा गोळा होत होता चैत्यभूमीवर. तर काही लोकांना या गोष्टीवरून आपल्या समाजाला पण आणि चैत्यभूमीवर काही गोष्टी अशा होत होत्या काही वर्षापूर्वी की लोकांना इथं घाण वाटत होते. गेले कित्येक वर्ष आम्ही ही गोष्ट बघत आलेलो आहे आणि गेल्या आठ वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतो आहे. हा आमचा नववा वर्ष आहे. गेले सकाळपासून आम्ही इथे सगळे राबवत काम राबवतो आहे आणि गेले कचरा आम्ही इथं होऊन नाही देते. जे लोक इथं कचरा टाकतात आहे त्यांना आम्ही कचरा गा गार्बेज बॅगमध्ये टाका म्हणून सांगतोय. असे सर्वजण उपक्रम होते ते इत्यादी. इथं आम्ही फक्त एज्युकेट पोरं नाही तर आमच्यासोबत काही एजेड लोकं पण आहेत, परत काही आमचे भाऊ लोकं पण आहेत. खूप म्हणजे असं याच्यामध्ये काही गोष्टी हे नाही आहेत की इकडं सगळे सगळेजण सहभागी आहेत आणि कोणच असं आतून आलेले नाही.
सहभाग आहे उत्स्फूर्तपणे.
सगळेजण आपल्या मर्जीने आणि आपलं आपली भूमी चैत्यभूमी हा उपक्रम घेऊन सगळेजण इथे काम करतात आहे.
दादा, काय नाव तुझं, काय सांगशील? अतिशय उत्स्फूर्तपणे सगळे तुम्ही सहभागी झाल्याचं दिसतंय, म्हणजे कुणाला कुणाला काही आळस कंटाळा हे काहीच नाही, एकदम मनामध्ये एकदम वेगळा भाव आहे आणि त्या ह्याच्यामध्ये तुम्ही झोकून देऊन काम करता. काय सांगशील थोडक्यात?
अ, जय भीम. अ, माझं नाव ऋषभ गायकवाड आहे. मी अंबरनाथवरून आलेलो आहे. आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी ही टॅगलाईन घेऊन आम्ही गेल्या नऊ वर्षापासून हा उपक्रम राबवतो आहे. मुंबईच्या लोकांची काही थिंकिंग असायची काही वर्षापूर्वी की इकडं गावावरून लोकं येतात, कचरा करतात वगैरे, खूप घाण होते आणि प्लस आपली बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये तेवढे लोकं अवेलेबल नसल्यामुळे इथे कचरा खूप प्रमाणात जमा होतो आणि लोकांना ती घाण वाटते. ॲक्च्युली ते उचलण्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत, पण काही वर्षानंतर या गोष्टीची सुद्धा गरज लागणार नाही. तुम्ही इथे बघू शकता की लोकं आता एवढे समजदार झालेले आहे, कारण की काही वर्षापूर्वी त्यांच्याकडे ऑप्शनच नव्हते. आता त्यांच्याकडे आता त्यांच्याकडे ऑप्शन एक तयार झालेला आहे आम्ही आंबेडकरवादी संस्थेमार्फत. तुम्ही आताच बघू शकता इथे आता त्यांच्याकडे एक ऑप्शन तयार झालेला आहे आम्ही आंबेडकरवादी संस्थेतर्फे, कारण की त्यांना माहितीच नव्हतं कचरा कुठे टाकायचा आहे, म्हणून ते लोक कचरा कुठेही टाकत होते आणि घाण होत होते. आता ती घाण होणार नाही आणि याच्यापुढे तुम्ही आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी ही टॅगलाईन करून आम्ही लोक दोन वर्ष, तीन वर्ष, दहा वर्ष असा उपक्रम राबवत जाऊ, जनजागृती करत राहू आणि लोकांना प्रेझेंट करत राहू. जय भीम.
आपली भूमी चैत्यभूमी आणि स्वच्छ भूमी हा स्लोगन, हा नारा घेऊन ही तरुण मुलं जी आहेत ती एक आदर्शवत आणि प्रेरणादायी उपक्रम ते राबवत आहेत. निश्चितपणानं आज त्यांनी जो हातात घेतलेला उपक्रम आहे त्या उपक्रमाला नऊ वर्षे झालेली आहेत. पूर्वी अनेक टनमध्ये हा कचरा गोळा व्हायचा, मात्र आता तो कचरा एक ते दीड टनवर आलेला आहे. भविष्याच्या काळात हे तरुण आशावादी आहेत की आपले अनुयायी जे आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काटोकरपणे स्वच्छता राखतील आणि आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी राखण्यामध्ये एक सर्वात मोठं योगदान देतील. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, चैत्यभूमी, दादर.